जर ही तिखट डाळ बनवली तर कोणत्याही भाजीची गरज तुम्हाला भासणार नाही. डाळ आणि भाजी या दोन्हींची चव तुम्हाला एकामध्येच मिळेल. एकदा ही डाळ खाल तर नेहमीपेक्षा जास्तच तुम्ही जेवाल. तर इथे अर्धा कप तूर डाळ व अर्धा कप मूग डाळ एका बाउलमध्ये घालून ती स्वच्छ तीन ते चार वेळा पाण्यामध्ये धुवून घ्यायची आणि त्यात पाणी घालून साधारण पंधरा ते वीस मिनिटसाठी भिजवून घ्यायची. डाळ भिजवायला वेळ नसेल तर न भिजवता बनवली तरीही चालेल. तर इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलाय, एक लहान आकाराचा बटाटा आणि एक शेवग्याची शेंग. बटाट्याचे मी गोल काप करून घेतले, जाड गोल काप करून घ्यायचे. शेवग्याच्या शेंगांचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे. डाळ सुद्धा भिजलेली आहे, आता फोडणी देऊया. कुकरमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं किंवा तेल सुद्धा घालू शकता. तूप गरम झालं की त्यात एक छोटा चमचा राई घालून ती चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची, नऊ दहा कढीपत्त्याची पानं, पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. त्यासोबतच पाव चमचा हिंग, एक छोटा चमचा जिरे घालून ते छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर मोठ्या आकारात चिरलेला टोमॅटो, एक चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद पावडर घालून छान परतून घ्यायचं. भिजवलेली डाळ आणि दोन लाल मिरच्या घालायच्या. लाल मिरच्या मी नंतर घातलेल्या आहेत जेणेकरून तेलावर पटकन जळू नयेत. एखाद मिनिटसाठी डाळ चांगली परतायची आणि गरजेनुसार गरम पाणी घालायचं. म्हणजे दोन्ही डाळी मिळून पूर्ण एक कप डाळ होती तर दीड ते दोन कप गरम पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर तीन सिट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झालं की झाकण उघडून आता तुम्हाला वरण किती घट्ट पातळ हवंय त्यानुसार गरम पाणी घालायचं. त्यासोबतच शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा घालून चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आणि कुकरचं झाकण लावून फक्त एक सिटी काढून घ्यायची. एकपेक्षा जास्त काढू नका, नाहीतर शेवग्याची शेंग जास्त शिजेल आणि ती डाळीमध्ये विरघळेल. एक सिटी झाल्यानंतर झाकण उघडून त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त आपली तिखट डाळ तयार झालेली आहे. भाजी सुद्धा विसरून जाल.